कुठे चालली? मिओ मिओ.
तांदूळ किती 1.5 वाटी, 1.5 किलो.
जाई भुम भुम. तुमचं सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आमच्या जाईकडून बरेच नवीन सबस्क्रायबर ॲड झालेत, तर त्यांचंही माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आम्ही परत एकदा काशी कलेश्वर मंदिरमध्ये आलो आहोत. काल पण मी आणि बाबा येऊन गेलो होतो. आज आमच्या वहिनींचा बड्डे आहे ना बाळा? आईचा बड्डे आहे ना? जाई आपलं चप्पल बघते. ठेवलं चप्पल, कोण नाही नेणार. ये चल. कुठे आलो आपण? बूम. हा आहे आहे चप्पल आहे, आहे चप्पल. महादेवाच्या मंदिरात यायचं म्हटलं मी खूप आनंदी असते. आज वहिनींचा बड्डे होता, मग यायचंच होतं, तर मग मी त्यांच्यासोबत मी पण आली. आता दर्शन वगैरे घेतलं, तर आता आम्ही जाणार आहोत आधार कार्ड काढायला. आमचं जाईचं आधार कार्ड काढायचं आहे. आता आम्ही आलोय आधार केंद्रामध्ये. बघू इथे जायचं आधार कार्ड होतंय का. जाईला आणि मला कंटाळा आला म्हणून आम्ही असं इथे गाड्या बघत बसलोय ना. जाई काय बघते तू? बुंबू काय ग, गाड्या बघते. कोणाला बोलवते? बाबा. हळू हळू, थांब थांब थांब, नको नको हा बाळा, दूध पिते ना. दादा वहिनी आणि जाई आम्ही आलोय जाईसाठी सायकल घ्यायला. जाई, जाईची नवीन गाडी इकडे बघ. काका, काकाची आठवण येते काय ग? बू कुठे झाला? बू काय ग, माझ्या बाळाला बू झाला. कशी पडली तू? धूम अशी पडली. कशी पडली? जाई काकाला फोन करूया. हॅलो करा. बोल बोल.
सांग काकाला सायकल घेतली म्हणून सांग. हा सांग, कानाला लावून सांग. हा ठेव आता फोन ठेव. हा बाय कर, बाय. आता आलोय आम्ही घरी, फ्रेश वगैरे झालो आणि पटकन जेवण करायला घेतलं. आज गुरुवार आहे, त्यामुळे आमच्याकडे डाळ भात भाजीच बनेल. वहिनींच्या वाढदिवसानिमित्त आज देवाला नैवेद्य दाखवलाय. हा देते देते देते, हा हो, देते. मी खाऊ, मी खाऊ. वाव मस्त आहे. Thank you. मी तुला बरोबर. इथे आमच्या आई पुष्पगुच्छ बनवत आहेत. आज बहिणींचा बड्डे आहे, तिला देण्यासाठी इथे आईंनी पुष्पगुच्छ बनवलाय. जाई जाई, हे बघ मिरच्या. मिरची कोणी कोणी लावली होती? जाईने आणि काकाने ना. जाई कुठे चाललो आपण? शावकाश शावकाश. मी आणि जाई भाजी बघायला आलोय आमची. इकडे लाल भाजी, मुळ्याची भाजी, हा इकडे पालक, इकडे वाली. चल पाणी घालूया. कुठे जाते जाई पाणी घालायला? विहिरीवर जाते. बोलाव बाबांना, सांग विहिरीचं पाणी काढून द्या, भाजीला पाणी घालायचंय म्हणून सांग. बस बस, ठेव ठेव, ते पडशील, थांब पडशील. जाई इकडे ठेव, पाहिजे आबांना, पाहिजे आबांना, पाहिजे कळशी. हा इकडे ये ये. छोटस बाळ किती काम करतंय, कळशीने पाणी घालतंय.
जा काकीकडे जा, इकडून जा, इकडून जा, इकडून जा, ये इकडून ये.
ये भाजीला पाणी घालूया.
तयारी करते गुच्छ करण्याची.
आमचं झाडांना पाणी घालून झालं, भाजीला पाणी घालून झालं, इव्हनिंग वॉक केलं आम्ही. आता आम्ही पाय धुतोय. <laughs> पाय धुणार आणि आम्ही घरी जाणार घरात. बाहेर खूप डास चावतायत. बस.
छान छान.
डान्स कर, डान्स कर.
आणि माऊचे बा कसे गोर गोर पा.
सगळ्यांना माझ्या सासूबाई बघायच्या होत्या, तर आई जाऊबाईंच्या वाढदिवसानिमित्त मी हा आज ब्लॉग बनवलाय. ही सगळी तयारी आईने केली आहे. हा पुष्पगुच्छ पण आईनी आणि ही तळी पण डेकोर आईनेच केली आहे. पुष्पगुच्छ पण आईनेच बनवलाय. संध्याकाळी शाळेतून आल्या आणि पुष्पगुच्छ बनवला.
आयुष्यमान भव.
वर्षाची सुरुवात झाली वाढदिवसाची.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण खूप खूप शुभेच्छा तुला. दोघांनी एकदम ओवाळतो.
साखर खा.
मैत्रिणीसारख्या जाऊबाईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
माझ्याकडून तुम्हाला gift. Happy birthday I.
Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday to I dear आई.
नाही, birthday इकडे.
समोर. हे मला फोटो काढ. ते दिलं की आता हे. हा, चल.
Happy birthday to you, happy birthday dear वहिनी, happy birthday to you. Many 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 happy returns of the day.
God bless you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए,
तुम जियो हजारों साल, ये है मेरी आरज़ू.
है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. टाळ्या वाजव. Happy birthday to you, happy birthday to you.
Happy.
हा, सायकलचा हॉर्न वाजवूया. हा हा बघ. हो.
हो हो, नाही नाही, रडायचं नाही, रडायचं नाही. मी फिरवू तुला? सई, काकी कशी चालते? टाक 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 अशी. जाऊबाईंच्या बड्डे निमित्त दादांनी आज आम्हाला पार्टी दिली, तर आम्ही आज आता हॉटेलमधून जेवून आलो घरी. तर अशा प्रकारे आज माझा दिवस गेला, खूप छान गेला आजचा दिवस. चला, बाय बाय, गुड नाईट. आपण भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. जाई, बाय बाय कर, बाय बाय. अरे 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 अरे. कोणाचं चप्पल घातलंय? कोणाचं घातलंय? भाऊ, काकी कशी चालते? टाक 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 अशी चालते. कोणाची नजर नको लागू दे.